न लागणारं राजकारण सध्या जर कदाचित भगतसिंगांनी पाहिलं असतं तर भगतसिंग आपल्या मित्र सुखदेवला म्हणाले असते, अरे कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से, साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. रियालिटी आहे ना भाऊ? आपला कार्यक्रम वाजीला आहे ना, आपला आपल्याला विश्वास नाही मतदानाला जावा का नाही? 2024 तर मतदानाच्या दिवशी मी म्हणतो अर्धा भारत सुट्टीच घेताय का नु? महाराष्ट्रात आता विषयच खलास झाला. आपला आपल्या विषय नाही, याच्या गाडीत बसलो, दुसऱ्या दिवशी कळलं त्याचा पक्ष चेंज झाला, मधल्यानं आपल्याला काढून दिलं. आणि म्हणून लक्षात घ्या, आपण पक्षावर न बोललेलं बरं. जाताना मला 200 किलोमीटर जायचं, आपलाच कार्यक्रम मधात व्हायचा. हा मात्र एवढे आपला कार्यक्रम होऊ शकत नाही, कारण आपल्यासमोर महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रचंड एक ताकद हे पहा. आणि म्हणून पोरं लक्षात घ्या, अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, संत सेवालाल महाराज, संत बसवेश्वर, संत भगवान बाबा आणि सर्वात महत्वाची गोष्ट बिरसा मुंडा नाईक या प्रत्येक महापुरुष. आणि जिथं मला या ठिकाणी बोलण्याचं, तुम्हाला ऐकण्याचं आणि कास्ट, जात, धर्म, पंथ न पाहता कुठलाही व्यक्ती कोणत्याही पदावर एका ग्रंथामुळे जातो, त्या ग्रंथाचे निर्माण करते परमपूज्य बोधिसत्व ज्ञान सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. पोरं लक्षात घ्या, आता मेन कार्यक्रमाकडे आपल्याला यायचंय. तुम्हाला मी काही टेन्शन देणार नाही, ताण देणार नाही, बिनधास्त रिलॅक्स राहायचं. जे काय तुम्हाला कोणीकडे पाहा वाटलं तिकडे पाहून घ्या, कारण हा थांब थांब, म्हणजे थांब थांब, तू सिट्या मारणारा ओरिजिनल तमाशातला आहे.